नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या रेशन कार्डचा नंबर ऑनलाईन कसा पाहू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला play store नावाचे ॲप दिसेल, तुम्हाला ह्या ॲपला ओपन करायचे आहे. यानंतर तुम्हाला खाली इथे सर्चचं बटन दिसेल किंवा इथे वरती सर्चचं बटन दिसेल. तुम्हाला इथे सर्च करायचे आहे mera ration. आपल्याला इथे MERARATION आपल्याला इथे mera ration सर्च करायचे आहे. यानंतर तुमच्या समोर हे ॲप येईल, तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचे आहे. हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ह्या ॲपला ओपन करायचे आहे आणि इथे नोटिफिकेशन परमिशनला अलाउ करायचे आहे. यानंतर हे ॲप तुमचं ऑटोमॅटिक ओपन होईल. हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता आधार सीडिंग, तुम्हाला इथे आधार सीडिंगवरती क्लिक करायचे आहे आणि इथे आधार संख्याला सिलेक्ट करायचे आहे. यानंतर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला तुमच्या OTP ची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता इथे आपला रेशन कार्ड नंबर आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा रेशन कार्ड नंबर पाहू शकता. जर तुमची या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.